हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. आज संडे आहे, जरा निवांत दिवस आहे, म्हणून पहिलं काम कोणतं केलं असेल मी, तर हे जे प्लांटर आहेत ना आतमध्ये ठेवलेले, यामध्ये माझ्या दोन प्लांटरमध्ये मनी प्लांट आहे, एकामध्ये स्पायडर प्लांट आहे. इथे या कॉर्नरला त्याला बऱ्यापैकी ऊन मिळतं, त्यामुळे मी इथे ठेवत असते ते. पण काय होतं, गार्डनमधल्या प्लांटची ना म्हणजे सतत काही ना काही केअर घेतल्या जाते, वॉश करणं म्हणा, पाणी देणं म्हणा, पण या तिघांकडे फारसं लक्ष जात नाही. आणि खरं तर माझ्या घराचा लुक त्यांच्यामुळे इतका इन्हान्स होतो, पण तरी बऱ्याचदा जे आहे त्याला इग्नोर होतं माझ्याच्याने. म्हणून आज उठल्या उठल्या मस्त आंघोळ झाल्यावर पहिलं काम ते केलं. सर्व झाडं जे आहेत ना, जे मी लिव्हिंग रूममध्ये ठेवलेली, ती मस्त वॉश केली, प्लांटरही छान वॉश केलेत, पुसलेत आणि आत्ता ते इथे मी डेकोर केले. आणि त्यानंतर पिहूलाही आज चांगलंच धुतलं बरं का, कारण दररोज पिहूचं काय असतं म्हणजे माझा स्वयंपाकाची घाई गडबड असते सकाळी, तरी मी त्यातही वेळ काढते आणि बाळा मी तुझी आंघोळ करून देते असं तसं. पण त्याचं काही नाही, त्याचं एकच असतं, मम्मा मी मोठा झाला, मम्मा मी मोठा झाला. आणि आज संडे असूनही त्याला मी म्हटलं बाळा मी आंघोळ घालून देते, तर नाही मम्मा मी मोठा झाला, माझी आंघोळ मी करू शकतो. सो मी त्याला म्हटलं ठीक आहे, तू मोठा झाला ना मग तुझे कपडेही तूच धुवायचे, तुझी बॅगही तूच आवरायची आणि सोबत सोबत तू तुझा स्वयंपाकही करायचा, मी काहीच करणार नाही. तेव्हा कुठं पिहू म्हणजे मान्य केलं त्यानं की ठीक आहे मम्मा तू माझी आंघोळ करून दे, नाहीतर तोपर्यंत तर मम्मा मी मोठा झाला याच एकच डायलॉग धरून तो बसलेला. मस्त पिहूची आंघोळ घालून दिली. आज आरूला पण मस्त हेड मसाज दिला, आंघोळ घालून दिली. आणि आता <laughs> म्हणजे दर संडेचं ठरलेलं रुटीन म्हणजे मुलांचे नखं काढायचे वगैरे वगैरे. आणि हे काम माझ्याकडेच असतं. अगदी पिहू 8 दिवसाचा होता ना तेव्हा आरोहीच्या पप्पांना जितकी भीती वाटायची ना मुलांचे नेल्स वगैरे कट करून द्यायची, तशीच भीती त्यांना आत्ताही वाटते का मग फक्त काम समोरच्यावर ढकलायचं म्हणून नाटक करतात मला माहीत नाही. पण त्यांचं असतं नाही नाही तो मला नेल्स काढूच देत नाही, मला भीतीच वाटते त्याला लागलं तर, असं तसं त्यांचं चाललेलं असतं. आरू तरी आता बऱ्यापैकी स्वतःचे नेल्स वगैरे क्लीन करते, पण पिहूला करून द्यावी लागतात. त्याचंही असतं, दीदी कशी करते मी पण करणार, मी मोठा झाला. <laughs> पण मी त्याला नाही करू देत कारण भीती वाटते लागायची वगैरे. सो वेळात वेळ काढून हे काम, आणि मला माहीत आहे माझ्यासारखं तुम्हालाही म्हणजे दर संडेला हे एक काम ठरलेलंच असेल. आणि पिहूची बघा ना इथे किती नाटकं चाललेली आहेत, म्हणजे नेल्स काढून देण्याच्या बदल्यात इतकं काही इथे कबूल करून घेतलं ना त्यानं माझ्याकडनं की आता मी एडिटिंग करताना ते खरं तर मला आठवतही नाही आहे, पण भरपूर गोष्टी चाललेल्या होत्या त्याच्या. मग मला हे देशील का, मग मला हे करू देशील का, मग मी खेळायला जाऊ का. म्हणजे बघा त्यांच्याच कामासाठी त्यांनाच जे आहे आपल्याला रिश्वत द्यावी लागते की ठीक आहे बाबा करू दे, मग मी तुला हे देईल खायला, करू दे मग तुला खेळायला जाऊ देईल, आणि बऱ्याचशा गोष्टी. बरं चला, हसत खेळत रडत जे आहे शेवटी पिहूचे नेल्स वगैरे सर्व कट करून झालेत. आणि आता खरं तर मला स्वयंपाकही करायचा आहे आणि तो आता इतका खुश दिसतो आहे, कारण आज म्हणजे त्यांनी माझ्याकडून मनवून घेतलं, त्याला जी भाजी हवी होती तीच मी बनवेल असं, आणि म्हणून त्याचं मग हसणं वगैरे वगैरे ते सर्व चाललेलं आहे. बरं चला, कालच तुम्हाला सांगितलं होतं की आज जे आहे मला माझे पिलो कवर शिवून मिळणार आहेत. तुम्हाला आठवत असेल तर हे एक बेडशीट आणि एक ब्ल्यू कलरचं बेडशीट मी म्हणजे 550ला दोन असे दोन बेडशीट घेऊन आले होते आणि इतके छान आणि इतके म्हणजे साईजला मोठे होते ते बेडशीट का त्यातलाच कापड काढून मी त्यावर मॅचिंग अशा पिलो कवर घेतल्या होत्या. बऱ्याचदा असे बेडशीट ना आपण घ्यायला पाहत नाही, कारण त्यासोबत मॅचिंग पिलो कवर येत नाहीत म्हणून. पण मी जरा इथे अक्कल लढवली आणि बरोबर म्हणजे आधी तर माप घेतलं माझ्या बेडवर किती बेडशीट लागतं आणि त्यानुसार मग त्यातला कापड कट करून अशा प्रकारे माझ्या मैत्रिणीलाच पिलो कवर शिवून मागितल्या. आणि बघा किती मस्त दिसतं हे बेडशीट, आता अगदी लुकच चेंज झाला माझ्या रूमचा. बरं हेच नाही, यासोबत जे दुसरं बेडशीट होतं तेही बघा आता. हे बेडशीट तर माझं one of the most favourite आहे म्हटलं तरी चालेल. म्हणजे इतक्या कमी पैशामध्ये इतका मस्त बेडरूमचा लुक येईल, खरं तर हे इमॅजिनही मी केलं नव्हतं, पण झालं एकदाचं सक्सेस आणि मस्त दिसतं आहे. पिलो कवर तर इतक्या परफेक्ट शिवून दिल्यात तिने. सो चला आता पहिलं बेडशीट तुम्हाला जास्त आवडलं का हे ब्ल्यूवालं जास्त आवडलं ते मला कमेंट करून सांगा. आणि आता मला म्हणजे पूर्ण करायची आहे पिऊची फरमाईश, पण त्यासाठी paneer हवं होतं आणि तेच नव्हतं. सो मी डिसाईड केलं की आधी पोळ्या वगैरे आवरून घेते, तोपर्यंत paneer येऊनच जाईल. पिहूला Paneerची भाजी हवी होती. मी जशी Paneerची भाजी बनवते त्याची रेसिपी बऱ्याचदा शेअर केलेली आहे, पण आज ना जरा वेगळ्या प्रकारे बनवायचं जो आहे मी ठरवलं होतं. आणि ॲक्च्युली ही रेसिपी अश्विनीची आहे, जो मोक्ष दिसतो ना तुम्हाला व्हिडिओत नेहमी, त्याचीच मम्मा. सो ती खूप छान करते ही भाजी आणि तिने मला एकदा सांगितली होती की ताई अशी अशी करून बघा. सो म्हटलं ठीक आहे, आज आपण तशी ट्राय करू. सो त्या जी मी बनवते ना रेसिपी त्यामध्ये मी टोमॅटो भरपूर घालते, पण यामध्ये मला कांदा जास्त घालायचा होता. सो तेच कट करणं वगैरे जे आहे माझं इथे चाललेलं. आणि पिहू इथे इतका घुटमळत आणि मला शूट करायची होती खरं तर रेसिपी, त्यामुळे माझं त्याला मनवणं चालू होतं की थांब थोड्या वेळ, माझी भाजी होऊ दे, नंतर देते असं तसं. पण तो काही ऐकायला तयार नाही आणि माझं paneerही आलं नव्हतं. सो त्याला म्हटलं ठीक आहे बाबा, घे तू मोबाईल, तोपर्यंत मी माझं जे प्रिपरेशन आहे भाजीचं ते करते. आणि आरू यासाठी घुटमळत होती का तिचं झाली का भाजी, झाली का भाजी. म्हणजे मुलांना तर असं वाटतं मम्मा किचनमध्ये गेली म्हणजे जादूची काडी फिरवते आणि सर्व जे आहे पटपटपट रेडी होतं.
बरं चला आता रेसिपी सांगते तुम्हाला. तर इथे मी खोबऱ्याचा किस घेतला 2-3 चम्मच भाजून, त्यानंतर 8-10 काजू भाजलेत. सोबतच इथे बघा कांदा भाजून घेतला, एक टोमॅटो आणि भरपूर असा पालक उकळून घेतला. यापेक्षा जास्त हवा होता पालक, पण माझ्याकडे इतकाच होता. त्यानंतर अद्रक घेतलं आणि खूप सारे लसणाचे गाठे घेतलेत आणि त्यानंतर हे सर्व मिक्सरमधनं मस्त वाटून घेतलं. पण वेगवेगळं म्हणजे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण याची पेस्ट वेगळी केली, त्यानंतर पालकची पेस्ट वेगळी केली आणि खोबरं आणि सोबत काय घेतलं होतं, हां काजू आणि शेंगदाणे याची पेस्ट वेगळी केली, कारण अश्विनीने तसं सांगितलं होतं, माहीत नाही का. मी तर सर्व एकत्रच मिक्स केलं असतं बाई, कारण मला म्हणजे इतका वेळ नसतो का प्रत्येक वेगवेगळं पेस्ट करा, प्रत्येक वेगवेगळं वेळ भाजा वगैरे वगैरे. सो चला paneer छान बारीक कापून घेतले आणि तेलामध्ये तळून घेतले. तेवढ्यात अश्विनी आली, कशी झाली भाजी ते विचारायला, पण इकडे आमची भाजीच तयारच नव्हती. सो तिनेही जरा हातभार लावला. आणि असते बघा एखाद्याच्या हाताला ना वेगळीच चव असते, तिच्या हाताला खरंच चव आहे. अगदी नॉर्मल ही भाजी केली ना तिने तरी इतकी टेस्टी बनते ना, म्हणजे <laughs> आता तुम्ही म्हणाल तुला कसं माहीत, तर आमच्याकडे आता आम्ही नेबर आहोत, मोक्षमुळे आणि पिहूमुळे आमचं बऱ्याचदा चाललेलं असतं. म्हणजे मी मोक्षसाठी काही देते, ती पिहूसाठी काही देते, तेव्हा टेस्ट केल्याच जाते आणि छान बनवते खरंच ती भाजी. सो इथे बघा आधी मी कांद्याची जे काही पेस्ट केली होती ना ते तिने छान तेलात परतून घेतली. त्यानंतर त्यामध्ये जे खोबरं काजू वगैरेची पेस्ट होती ती परतून घेतली. त्यानंतर त्यामध्ये सर्व मसाले घातले, तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, धनेपूड, त्यानंतर दवे का दिव्य जो मसाला येतो गरम मसाला तो घातला. पाणी घालून ते सर्व मस्त शिजवून घेतलं आणि मस्त निवांत केली बरं का तिनं भाजी. मी जर असती ना पटपट पटपट पट सर्व आवरून घेतलं असतं, पण तिचं चाललेलं आहे एक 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 छान भाजायचं, हळूहळू त्यामध्ये एक एक वस्तू ॲड करायच्या, पुन्हा भाजायचं. आणि चला मग त्यानंतर काय केलं तिने, म्हणजे मी केलं खरं तर, तर जी पालकाची पेस्ट करून घेतली होती त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आणि तीसुद्धा त्यामध्ये ॲड केली. म्हणजे तिखट मीठ सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याला छान तेल वर सुटल्यानंतर त्यामध्ये पालक ॲड केला आणि तोही अशा प्रकारे मस्त जो आहे 5-10 मिनटं शिजवून घेतला आणि त्यामध्ये मग गरम पाणी सोडलं. आता त्याला 3-4 मस्त उकळ्या आल्यात आणि त्यामध्ये आत्ता आपल्याला ॲड करायचं असतं paneer. आणि आजची भाजी इतकी भन्नाट होणार आहे ना, कारण आजच्या भाजीसाठी एकीने नाही, दोघीने नाही, तर तिघींनी खूप एफर्ट्स घेतलेले आहेत, 3-3 हात लागलेले आहेत. आणि स्पेशली तुम्ही जर या स्टाईलने भाजीमध्ये कोथिंबीर घालाल तर तुमची भाजी नक्कीच चांगली होणार. हे स्पेशली आरोहीचं तुम्हाला सांगणं आहे बरं का. आणि इथे ती मला शिकवत होती खरं तर की काय तू अशी कोथिंबीर टाकते फेकल्यासारखी, मस्त अशी जरा स्टायलिश वेनी टाकत जा असं तसं. आणि हसून हसून माझी पुरे वाट लागली होती खरं सांगते. इतका आगाऊपणा चाललेला तिचा आणि इतकी भूक लागली होती एकतर, आणि ती नुसतं हसवत होती मला.
पण चला, हसता हसता आमची ही इतकी छान अशी भाजी बनवून तयार झाली होती. यावर तुम्हाला तर्री वगैरे किंवा खूपच तेल वगैरे दिसणार नाही, पण चव याची खरंच भयंकर झाली होती. खूपच भन्नाट बनली होती आजची भाजी आणि त्यामुळे ना मी खूप हॅपीही होती. कारण सांगते, माझा पिहू एकदा भाजी घेतो त्यातली बऱ्याचदा उरतेसुद्धा, पण आज माझ्या पिहूने जेवताना फक्त एका पोळीसोबत दोनदा भाजी घेतली होती आणि त्यामुळे ना म्हणजे जी काही मेहनत केली मी आजच्या भाजीसाठी, जे काही एफर्ट्स घेतले ते सार्थकी लागले असं मला वाटलं. बरं चला, आता आम्ही जेवण करतो आणि तुम्ही ना फक्त जे आहे आरू पिहूचे एक्सप्रेशन बघा किंवा किती स्तब्ध झालेले आहेत ते, कारण टीव्हीवर चाललेला आहे छावा पिक्चर आणि छावा पिक्चरमधला प्रत्येक सीन जो आहे तो आपल्याला अगदी एका ठिकाणी खिळवून ठेवतो. आरू पिहू तर असे स्तब्ध होऊन पाहतात आणि माझं चाललेलं अरे जेवून घ्या, नंतर आपण मन लावून वाटेल तर पिक्चर बघू, पण त्यांचं काही नाही, असे पाहतात ना टक लावून. आणि इथे पिहूचं चाललेलं तुम्हाला सांगायचं की त्याने हा पिक्चर कितीदा बघितले तर. बरं चला, आज आमचा मुक्काम पोस्ट असणार आहे लिव्हिंग रूममध्येच, कारण जेवण झालं पण पिक्चर काही संपलेलाच नव्हता. मग आरोहीचं चालू झालं की मम्मा वेणी वगैरे घालून दे. तिला सकाळीच मस्त हेअर वॉश करून दिला आणि केस ओले असतानाच खरं तर मी तिला मस्त एकदा पुन्हा जे आहे हेअर मसाज देत असते, त्यामुळे ना तिचे केस खूप सॉफ्ट बनतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंतत नाहीत, कारण तुम्हाला दिसत आहे तिथे तिचे किती जास्त कर्ली केस आहेत ते. असे केस न दिसायला भयंकर सुंदर दिसतात, पण त्यांना मेंटेन ठेवण्यासाठी एफर्ट्सही भरपूर घ्यावे लागतात. केस ओले असताना जर ऑइल लावलं ना तर खरं सांगते कोणत्याच सिरमची गरज पडत नाही किंवा मग म्हणजे कोणत्याच महागड्या प्रोडक्टचे जेल वगैरे यूज करावे लागत नाही. स्पेशली कर्ली केसांसाठी म्हणते आहे मी. मी अशाच प्रकारे तिला ना ओले असताना ऑइल लावून देते, त्यामुळे सॉफ्ट बनतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फ्रीज फ्री बनतात आणि इझिली हँडल होतात. सो आता छान तिचे केस सुकले होते. सो आता इथे माझा स्ट्रगल चाललेला तिच्या दोन वेण्या घालून देण्यासाठीचा, कारण आरोही वेण्या घालताना भयंकर त्रास देते आणि त्यामुळे कधीकधी माझीही भयंकर चिडचिड होते आणि असं वाटतं की कटच करून टाकू की काय, पण तिला कटही करायचे नसतात आणि तिला त्रासही द्यायचा असतो. बरं चला, पुन्हा एकदा आलेली आहे किचनमध्ये, कारण मुलं घरी असले म्हणजे त्यांना म्हणजे फक्त आणि फक्त दिवसभर भूकच लागत असतं. मम्मा काहीतरी खायला दे, मम्मा काहीतरी खायला दे, असं सतत चालू असतं माझ्याकडे तरी. आता काहीतरी काहीतरी किती काही द्यायचं बरं का. मग फ्रीज उघडला, त्यामध्ये ही अळूची पानं दिसली आणि तसंही शुक्रवारी आणली होती. शुक्रवार गेला, शनिवार गेला आणि आजचा रविवार. म्हटलं ही खराब होण्याआधी चला हिच्या मस्त वड्या बनवून घेऊ. सो सर्वात आधी ते क्लीन करण्यासाठी एका भांड्यात मीठ घेतलं आणि ते मस्त क्लीन व्हायला ठेवले. आणि त्यानंतर आता बनवायचा आहे ठेचा. त्यासाठी कोथिंबीर, लसूण, 4-5 मिरच्या घेतल्या, अद्रक घेतलं आणि मस्त त्याचा ठेचा करून घेतला. त्यानंतर बेसनामध्ये तो ठेचा घातला, हळद, तिखट नाही, सॉरी तिखट नाही, मीठ घातलं, ओवा घातला, तीळ घातला आणि जिरेपूड, धनेपूड घातली आणि सोबतच त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. लिंबाचा रस घालणं कंपल्सरी आहे, नाहीतर मग अळूच्या वड्या खाल्ल्या की आपल्या टाळूला असं खाजवल्यासारखं होतं बघा. सो ते टाळायचं असेल तर लिंबाचा रस घालणं म्हणजे कंपल्सरी आहे बरं का. लिंबाचा रस नाही तर मग तुम्ही चिंचेचा कोडही घालू शकता, पण मी लिंबाचा रसच घातला. आणि या बॅटरमध्ये तुम्ही जर आणखी म्हणजे तांदळाचं पीठ घातलं ना तर अतिउत्तम, त्याने आणखी ह्या वड्यांना मस्त क्रिस्पी बनतात. पण माझ्याकडे नव्हत्या म्हणून जे आहे थोडंसं पाणी घालून मस्त बॅटर तयार करून बाजूला ठेवलं. त्यानंतर या पानांच्या छान अशा अगदी हळूवार हाताने शिरा काढून घेतल्यात आणि लाटण्यानं पुन्हा त्या लाटून ज्या काही म्हणजे काढता आल्या नाहीत त्या अशा म्हणजे चपट्या करून घेतल्यात. त्यानंतर चला आता आणि आता काय मस्त पूर्ण पानावर आपल्याला हे जे आपण बेसनाचं बॅटर तयार केलेलं आहे ते लावायचं आहे. मी इथे हातानेच लावते आहे कारण मला ते बरं पडतं, चम्मचने वगैरे काही माझ्याच्याने असं स्प्रेड होत नाही व्यवस्थित. सो सर्व पानावर अगदी घट्टसर जे आहे हे बॅटर लावून घेतलं. त्यानंतर त्यावर दुसरं पान ठेवलं, त्यावरही अशाच प्रकारे बॅटर लावलं, त्यानंतर तिसरं, त्यानंतर चौथं, अशा प्रकारे जे आहे त्यानंतर मी घडी वगैरे त्याची घालून घेतली. आणि माझ्याकडे चारच पानं होती कारण मी चारच घेऊन आले होते. आणि त्यानंतर मला म्हणजे आज इतका पस्तावा येत होता, म्हणजे आणखी चार आणायला हवी होती कारण अळूवळ्या झाल्याच तितक्या टेस्टी होत्या. बरं चला बॅटर वगैरे लावून घेतलं. त्यानंतर अशा प्रकारे जे आहे घडी घातली आणि त्यानंतर जे आहे मी हे व्यवस्थित वाफायला ठेवलं. हां, वरून त्यावर तीळ वगैरेही मी लावले होते बरं का. 15 मिनिटात हे छानपैकी वाफवून झालं. त्यानंतर गरम गरमच जे आहे ते याच्या चाकूच्या मदतीने अशा प्रकारे वड्या घालून घेतल्यात, पाडून घेतल्यात आणि खूप वेगवेगळ्या शेपच्या वड्या पाडता येतात. माझ्या बघा मस्त हार्ट शेपच्या वड्या पडलेल्या, जणू काही मी मुद्दामून मस्त त्याला हार्ट शेप दिला, पण असं काही नाही, ते म्हणजे मला कट नाही करता आले व्यवस्थित म्हणून ते हार्ट शेपच्या झाल्यात. बरं चला आता ह्या मस्त खमंग आणि कुरकुरीत अशा तळून घेते. इतकी घाई झालेली ना की कधी तळते आणि कधी नाही, कारण इतका मस्त सुगंध दरवळला होता, तशाही खायला भन्नाट लागत होत्या. आणि तळल्यावर तर कायच सांगू, म्हणजे अळूवड्या तयार झाल्या हेही कोणाला सांगायचं काम पडलं नाही. त्याच्या स्मेलने एक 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 जण जे आहे आपोआप किचनमध्ये येत गेलं आणि <laughs> आपापल्या वड्या घेऊन गेलं. सर्वांनाच अळूवड्या भरपूर आवडल्या, पिहूला, आरोहीला आणि आरोहीच्या पप्पांनाही. आणि मग चाललेलं त्यांचं की आता प्रत्येक बाजारातून मी हे पानं आणणारच असं होतं. आपण बरेच वर्ष बरेच दिवस जे आहे एखादी रेसिपीनं विसरूनच जातो करायचा, आणि मग ती एकदा का बनली का मग ती नेहमी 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 बनतच राहते. बरं चला, भरपूर दिवसानंतर म्हणजे पहिल्यांदा नाही म्हणणार कारण याआधीही खूपदा ही रेसिपी बनवून झाली, पण आता भरपूर महिन्यानंतर म्हणा, वर्षभरानंतर जे आहे माझ्याकडे ही बनलेली आहे आणि आता ही बऱ्याचदा मधून मधून बनणारही आहे. सो चला आता आमच्या अळूवड्या जे आहे आम्ही एन्जॉय करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. काल डीमार्टमधनं बऱ्याचशा वस्तू आणल्या होत्या किराण्याच्या आणि त्या अजूनही म्हणजे जागच्या जागी ठेवायच्या बाकी होत्या. जशी ही खडी साखर पिहूला भरपूर आवडते आणि खडी साखरमुळे ना शरीराची उष्णताही बॅलन्स राहते, त्यामुळे मी घरात ती ठेवतच असते. सो ती वगैरे भरून ठेवली. त्यानंतर हा ग्लास आला ना तेव्हापासनं पिहूला इतकं दूध लागतं आहे की कायच सांगू. म्हणजे त्यांना मी आधीच सांगितलं हा ग्लास माझा आहे, मी देणार नाही, पण इतके त्याचे विनवण्या चाललेल्या असतात का mamma please please please. So म्हटलं ठीक आहे, आज देते पहिल्यांदा आणि शेवटचं, पण मला माहीत आहे हे फक्त बोलण्यापुरतं असणार आहे. सो चला त्याला दूध हवं आहे. आणि आणखी ही गोष्ट म्हणजे बादाम मिक्स हे मला म्हणजे काउंटरवर दिसलं खरं तर डीमार्टमध्ये आणि 5 रुपयाचं हे पॅकेट होतं. सो म्हणजे त्यांनी विचारलं हे तुमचं आहे का, मी म्हटलं माझं तर नाही, पण ठीक आहे देऊन द्या, बघूयात टेस्ट करून. पण पिहूला इतकं आवडलं हे आणि त्याचं चाललेलं की आता मम्मा पुढच्या वेळेस गेलो ना तर आपण हे खूप सारे पॅकेट घेऊन येऊ म्हणून. आणि खरंच खूप मस्त होतं, खूप टेस्टी होतं आणि I think घरी आपण हे इझिली बनवू शकतो. पाहिल मी बनवलं तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, पण खरंच खूप मस्त होतं आणि 5 रुपयाच्या मानाने टेस्ट तर भन्नाट होती आणि बदाम त्यामध्ये रिअलमध्ये होतं. चला आता पिहूला हे दूध देते आणि आता पिहूचा आरोहीचा अभ्यास घ्यायचा आहे. पिहूची उद्यापासून एक्झाम स्टार्ट होते आहे. पण माझा पिहू अभ्यास सोडून ना सर्व काही करतो आहे. अभ्यास कर म्हटलं का मम्मा लर्न आहे ना, मम्मा लर्न आहे ना, असं तसं जे आहे त्याची नाटकं चाललेली असतात. आणि चला आता बसवलं फायनली त्यांना अभ्यासाला. आणि इथे या विंडोमध्ये तुम्हाला नेहमी माझे किती सर्व प्लांट दिसतात ना, पण बघा आता तुम्हाला एकही प्लांट दिसणार नाही, कारण आरोहीच्या पप्पाने इथली सर्वची सर्व प्लांट्स उचलली आणि गार्डनमध्ये नेऊन ठेवली. काय तर त्यांना विंडो ओपन करताना म्हणे प्रॉब्लेम होतो. बरं चला आता व्हिडिओ इथेच संपवते, पण हो त्याआधी हे माझ्या आरोहीचं पेंटिंग बघा. तिचं चाललेलं की माझं पेंटिंग दाखव आणि विचार की मला पण तुझ्यासारखी ड्रॉइंग वगैरे करता येतं का नाही. आणि सोबतच पिहूची पण म्हणजे ड्रॉइंग बघूनच घ्या तुम्ही, नाहीतर त्याचं चालू होईल का दीदीचं दाखवलं आणि माझं नाही दाखवलं. आणि त्याचं एकदाचं चालू झालं की माझं डोकं दुखेस्तोवर काही बंद होतच नाही. म्हणून जे आहे दोघांचंही ड्रॉइंग कसं झालं हे नक्की कमेंट करून सांगा. चला आता व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या आणि आठवणीने म्हणजे इतर व्हिडिओ कसा वाटला ते नाही सांगितलं तरी चालेल, पण ह्या दोन ड्रॉइंग कशा झाल्यात ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय, टाटा.